श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. गुढीपाडव्याचा दिवस जो आहे तर वर्षातून फक्त एकदा हा दिवस येत असतो. अत्यंत शुभ दिवस म्हणून हा गुढीपाडवा ओळखला जातो. गुढीपाडवा म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात. मराठी हिंदू नवीन वर्षातील पहिलाच दिवस म्हणजे हा गुढीपाडव्याचा दिवस. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी वाहन खरेदी, सोने खरेदी, जमीन खरेदी, घर खरेदी तर अशा गोष्टी केल्या जातात. लोक जे आहेत तर ते गुढीपाडव्याची आतुरतेने वाट पाहत असतात, कारण गुढीपाडव्यासारखा शुभमुहूर्त जो आहे तर तो क्वचित येत असतो. तर अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी जो फक्त वर्षातून एकदा येतो तर या दिवशी काही वस्तू ज्या आहेत तर त्या चुकूनही आपण आपल्या घरामध्ये पाहू नयेत. या वस्तू आपण आपल्या घरामध्ये ठेवू नयेत. कोणत्या ह्या वस्तू असणार आहेत? ज्या वस्तू आपण जर आपल्या घरामध्ये ठेवत असू किंवा आपण गुढीपाडव्यासारख्या शुभमुहूर्तावरती या वस्तू बघत असू तर आपल्याला नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागते. या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू नकारात्मक लहरी प्रदान करत असतात, कारण ज्याप्रमाणे काही वस्तू ज्या आहेत तर त्या फायदेशीर असतात, काही वस्तू या सकारात्मक लहरी प्रदान करतात, त्याचप्रमाणे काही वस्तू या नकारात्मक लहरी प्रदान करत असतात. त्यामुळे आपल्या मागे दारिद्र्य लागू शकते, आपल्या मागे दुर्भाग्य लागू शकते आणि जी माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते तर ती सुद्धा आल्या पावली परत जात असते. म्हणूनच या गुढीपाडव्याच्या दिवशी अशा काही वस्तू आहेत ज्या वस्तू आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये पाहायच्या नाहीत आणि त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाहीत. त्यापैकी पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपण सकाळी उठल्याबरोबर आपल्या घराची स्वच्छता करत असतो आणि त्यासाठी आपण झाडू म्हणजेच केरसुनीचा वापर करत असतो आणि केरसुनी जी आहे तर ती लक्ष्मीचे रूप मानले जाते. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुटलेली जर केरसुनी आपल्या घरामध्ये असेल तर ती आपल्याला पाहायची नाही. खराब झालेली, तुटलेली किंवा विस्कटलेली जी केरसुनी आहे किंवा झाडू आहे तर असा झाडू आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. त्यामुळे गुढीपाडवा येण्याच्या अगोदरच आपल्याला असा जर झाडू घरामध्ये असेल तर तो आपल्याला बाहेर काढून टाकायचा आहे, कारण शास्त्रामध्ये केरसुनीबाबत असे अनेक नियम सांगितलेले आहेत आणि जे लोक या नियमांचे पालन करतात तर त्यांच्या नशिबी सर्व काही चांगल्या गोष्टी होत असतात, परंतु जे लोक काही चुका करतात तर त्यांच्या नशिबी मात्र दुर्दैवच येत असते आणि यामुळे वातावरण घरातील जे आहे तर ते दूषित होत असते. त्यामुळे पहिली वस्तू आहे ती म्हणजे झाडू. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे तुटलेले चप्पल बूट. चप्पल आणि बूट यांना सुद्धा आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की दुसऱ्याचे चप्पल किंवा बूट हे घरी आणले तर त्यासोबत साडेसाती मागे येते किंवा नकारात्मक शक्ती येते, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सुद्धा तुटलेल्या चपला असतील तर दारिद्र्य घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे आपल्याला तुटलेल्या चपला असतील तर त्यासुद्धा वेळीच घराबाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा घड्याळे. बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आपण जर तशाच घरामध्ये ठेवत असू आणि अशा वस्तू जर आपल्या डोळ्यासमोर येत असतील तर आपल्याला नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागत असते. त्याचप्रमाणे घड्याळ जे आहे तर असं बंद पडलेलं जर घड्याळ आपल्या घरामध्ये असेल तर ते सुद्धा आपल्याला पाहायचे नाही, कारण घड्याळाच्या स्थितीनुसार आपल्या घराची उन्नती जी आहे तर ती निश्चित होते. घड्याळ जर चालू नसेल तर त्या घरातील लोकांना कामे पूर्ण करण्यासाठी अडचणी निर्माण होत असतात. तसेच आपल्या घरामध्ये तुटलेला फोटो असेल किंवा तुटलेली एखादी फोटो फ्रेम असेल तर तीसुद्धा त्वरित आपल्याला घरातून काढून टाकायची आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला तुटका फुटका फोटो किंवा एखादी फ्रेम असेल तर यांना आपल्याला पाहायचं नाही, यांचं दर्शन जे आहे तर ते आपल्याला करायचे नाही. एखादे सुकलेले झाड जर आपल्या दारामध्ये असेल तर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुटक्या फुटक्या वस्तूसुद्धा या दिवशी बघायच्या नाहीत. आपल्या स्वयंपाकघरामध्ये एखादा तवा असा आहे की जो फुटलेला आहे परंतु आपण घरामध्ये तसाच ठेवलेला आहे किंवा पोळपाट लाटणं जे तुटलेलं आहे आणि आपण ते घरातून काढून टाकलेलं नाही असं असेल तर आपल्याला गुढीपाडवा येण्याच्या अगोदरच या वस्तू ज्या आहेत तर त्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. कारण वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेले आहे की तुटलेली किंवा फुटलेली भांडी ही स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. अशी भांडी जर आपल्या घरामध्ये असतील तर दोष लागतात, घरामध्ये दारिद्र्य येते. तुटलेली भांडी घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि अशा घरामध्ये कधीही शांतता राहत नाही. यानंतर आहे ते म्हणजे देवघरामध्ये गळणारी समई किंवा गळणारं किंवा तुटलेलं खंडित झालेलं निरंजन असेल किंवा दिवा असेल तर असा दिवासुद्धा आपल्याला देवघरामध्ये पाहायचा नाही. देवघरामध्ये आपण दररोज जो दिवा लावतो तर तो दिवा अखंड असावा, व्यवस्थित असावा आणि स्वच्छ असावा. यानंतर आहे ते म्हणजे आपण देवाचे जे कापड वापरतो तर ते कापड अस्वच्छ नसावे किंवा फाटलेले नसावे. तर देवासाठी आपण जे कापड वापरतो तर ते नेहमीच स्वच्छ असावे, व्यवस्थित असावे. त्यामुळे जर आपल्या देवाचं कापड खराब झालेलं असेल तर फाटलेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती बदलायचं आहे. जुनं जे खराब झालेलं कापड आहे तर ते आपल्याला बाहेर काढून फेकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्या घरामध्ये अशी काही चित्रे जर आपण ठेवलेली असतील आणि अशी काही चित्रे जर आपण पाहिली तर नकारात्मक लहरींमध्ये वाढ होत असते. त्यामध्ये येतं ते म्हणजे महाभारताचं चित्र. महाभारताच्या चित्रामुळे आपल्या घरामध्ये क्लेश वाढतो. यानंतर आहे ते म्हणजे नटराजची मूर्ती. नटराजची मूर्ती ही विनाशाचे प्रतीक आहे. यानंतर आहे ते म्हणजे ताजमहाल. ताजमहाल हे एक कबर आहे. बुडत्या जहाजाचे चित्रसुद्धा आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही पाहू नये, कारण यामुळे आपले सौभाग्य बुडवले जाते. तसेच काटेदार झाडे जी आहेत तर ती आपल्या जीवनामध्ये काटे पेरतात. त्यामुळे एखादी अशी फ्रेम असेल की ज्यामध्ये काटेदार झाडे आहेत तर अशी फ्रेमसुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला बघायची नाही.
तर ही सर्व चित्रे किंवा फ्रेम आपल्या घरामध्ये असतील तर गुढीपाडव्याच्या अगोदरच आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे फाटलेले कपडे. बऱ्याच वेळेला आपण आपले कपडे फाटलेले असतात आणि ते एका बाजूला तसेच ठेवून देतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. शास्त्रानुसार फाटकी कपडे आपण जर घातली तर दारिद्र्य येऊ शकते. त्याचप्रमाणे ती फाटलेली कपडे घरात ठेवल्याने सुद्धा गरिबीत वाढ होते. म्हणून कपडे जर फाटलेले असतील आणि ते घरामध्ये तसेच ठेवलेले असतील तर त्याचीसुद्धा विल्हेवाट आपल्याला वेळीच लावायची आहे. अशी फाटलेली कपडे आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी पाहायची नाहीत, कारण यामुळे आपल्याला नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या त्रास देऊ शकतात किंवा नकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो घरामध्ये वाढू शकतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, फाटलेली कपडे जी आहेत तर ती सुद्धा घरामध्ये ठेवायची नाहीत, घरामध्ये पाहायची नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या स्वयंपाकघरामध्ये जर एखादा फुटलेला कप असेल किंवा एखादं असं गिफ्ट आहे की जे खराब झालेलं आहे किंवा फुटलेलं आहे, परंतु ते आपल्या आवडीचं आहे म्हणून आपण घरामध्ये ठेवलेलं आहे, तर असं जरी आपण करत असू तरी हे सुद्धा अत्यंत चुकीचे आहे. खराब झालेली किंवा तुटलेली डस्टबिन असेल आणि ती जर आपण वापरत असू तर ही सुद्धा आपल्याला वेळीच घरातून बाहेर काढून टाकायची आहे, कारण ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू नकारात्मकता निर्माण करत असतात. यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत असते. अलक्ष्मी जी आहे तर ती जर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल, अवदसा आपल्या घरामध्ये येत असेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती कधीही प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरातील ज्या आर्थिक समस्या आहेत तर त्यामध्ये वाढ होत असते आणि म्हणूनच माता लक्ष्मी प्रसन्न राहावी, आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी राहावा असे जर आपल्याला वाटत असेल तर व्हिडिओमध्ये आपण ज्या काही वस्तू पाहिलेल्या आहेत तर अशा वस्तू आपल्याला चुकूनही या गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये पाहायच्या नाहीत आणि त्यासाठी आपल्याला त्या वस्तू ज्या आहेत तर त्या वेळीच आपल्या घरातून बाहेर काढून टाकायच्या आहेत. तसेच बऱ्याच वेळेला अनेक डेकोरेटिव्ह दगडसुद्धा आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की हे दगड कुठून आलेले आहेत किंवा या दगडांचा वापर काय आहे. फक्त ते दिसायला छान दिसतात म्हणून आपण घरामध्ये ठेवतो, परंतु अशा वस्तूसुद्धा घरामध्ये कधीही ठेवू नयेत, अशा वस्तू आपण घरामध्ये पाहू नयेत.